राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झालाय. मान्सूनच्या पावसाने राज्यातील सर्व जिल्ह्यात जोर धरलाय आणि त्यामुळे संपूर्ण राज्यात पावसाचा अलर्ट दिलेला आहे. सातारा, रत्नागिरी जिल्ह्यात अति मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे, तर इतर सर्व ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. राज्यामध्ये गेल्या आठवड्यात पावसाने विश्रांती घेतली होती, त्यामुळे शेतकरी चिंतेत आला होता. परंतु आता सात दिवसांच्या ब्रेकनंतर महाराष्ट्रात पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. राज्यात यावर्षी वेळेआधी मान्सून दाखल झाला आहे. यंदा मान्सूनची वाटचाल अंदमान निकोबारपासून चांगली राहिली आहे आणि त्या ठिकाणी एकवीस मे ऐवजी एकोणीस मे रोजी मान्सून आला. त्यानंतर केरळमध्ये दोन दिवस आधी तीस मे रोजी मान्सून दाखल झाला. कोकणात सहा जून रोजी वेळेपूर्वीच मान्सून आला. त्यानंतर आठ जून रोजी पुणे आणि नऊ जून रोजी मुंबईसह ठाणे या भागात मान्सून दाखल झाला आहे. परंतु विदर्भात जाण्यापूर्वी मान्सून रेंगाळला आहे. एकवीस जून रोजी विदर्भात मान्सून दाखल झाला आहे. आता गेल्या चार दिवसांपासून संपूर्ण विदर्भात पाऊस सुरू आहे. शेवटचा आठवडा पावसाचा. बंगाल उपसागरात मान्सूनच्या पावसाला अनुकूल बदल झाले, त्यामुळे आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आता उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पुणे हवामान विभागाने व्यक्त केली आहे. जळगाव जिल्ह्यातून हातनूरचे दरवाजे उघडले आहेत. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील हातनूर धरणाचे चार दरवाजे शून्य पूर्णांक पाच उघडण्यात आलेले आहेत. हातनूर धरणातून चार हजार सत्त्याण्णव क्युसेकने तापी नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू आहे. धरणात त्रेपन्न पूर्णांक वीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. विदर्भ आणि मध्य प्रदेशात मुसळधार पाऊस झाल्याने हातनूर धरणात पाण्याची पातळीमध्ये वाढ झाली आहे. यामुळे चार दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. हातनूर धरणातील पाणलोट क्षेत्रात एकशे सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. गावात घुसलं पाणी. धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे परिसरातील दराणे रोहाणे या गावात जोरदार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे गावात पाणी घुसलेलं आहे. नाल्याला आलेल्या पुरामुळे संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या. दराणे रोहणे गावात नागरिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.